नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, हा आपला चना आहे, बघू शकता, जो की मी 3 डिसेंबर रोजी पेरलेला आहे. आज आहे 8 डिसेंबर आणि आज याला 1 महिना कंप्लीट होऊन गेलेला आहे आणि हा अशा रीतीने आहे. याला पाणी वगैरे काय दिलेलं नाही आहे, पण पाहू शकता की तुम्ही आमच्या इकडं पाऊस पडल्यामुळं याला 3 दिवस झाला आमच्याकडे पाऊस पडतो मित्रांनो. थोडाफार प्रमाणात पडतो आहे, पण पडतो आहे पाऊस. आणि जसं की बघू शकता तुम्ही, आजही आभाळ आहे आपल्याकडे, आमच्याकडे, आमच्या भागामध्ये. आणि याला याच्या गरजेपुरताच पाऊस पडतो आहे, एक्सेसमध्ये रेनफॉल नाही आहे. तर ह्या अशा रीतीने आलेला आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आणि याला आणखी दुसरा नाही किंवा फवारणी देखील नाही. आणि हा आपला पूर्ण कोरडवाहू चना अनगिरी व्हरायटी आहे, अन्नागिरी. याला पेरते वेळेलाच आपण फक्त 12-32-16 आणि ट्रायकोडर्मा याला सीड ट्रीटमेंटमध्ये ट्रायकोडर्मा आणि रायझोबियम इतकंच केलेलं आहे मित्रांनो. याला पाणी वगैरे काहीच दिलेलं नाही आहे. आज हा चना 1 महिना होऊन गेलेला आहे, तर तो अशा रीतीने आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये हे पाऊस पडल्यामुळं हे तण जे आहे ते दिसत आहे. आणि याची खोडणी झालेली नाही अजून, याला खोडणी करून घेतो आम्ही बायावरती, ज्याच्याने याचे ब्रँचेस जे आहेत ते भरपूर निघतील, आणखी जास्त प्रमाणात निघतील. आणि हे इरवाड म्हणून आम्ही हे ज्वारी घातलेली आहे मध्ये, ज्वारी, वाटाणा हे जे आहे मोहरी. तर ज्वारी जे आहे, ज्वारीमुळे मल्टीपर्पज त्याचा यूज आहे ज्वारीचा. ज्वारीने काय होतं, ज्या वेळेला ज्वारीचे धाटं मोठे होतील आणि त्याला कणसं लागतील तर त्यावेळेला त्यावरती पक्षी येऊन बसतात आणि ते तुमच्या पिकावरती, हे जे मेन क्रॉप आहे, आता बघू शकता मित्रांनो तुम्ही, ही आळी या ठिकाणी ही आळी आहे. तर ह्या अशा आळ्या ते खाऊन जातात. तर त्याचा डबल फायदा मित्रांनो, एक तर तुम्हाला काही प्रमाणात ज्वारी ही निघेल सेकंडरी यील्डमध्ये, आणि पक्षी जे आहेत तुमच्या मेन क्रॉपवर ती जी पेस्ट अटॅक आहे, आळ्यांचा अटॅक आहे, ते खातील. आणि बघू शकता मित्रांनो, हा पाऊस पडून देखील भरपूर पाऊस पडलेला आहे आमच्याकडं हे 3 दिवसात, तरी कुठेही मर नाही, जे की ट्रायकोडर्मामुळेच आहे. हे ट्रायकोडर्माचे स्पोर्स, जे ट्रायकोडर्मा आहे हे लिव्हिंग बॅक्टेरिया आहे आणि ही लिव्हिंग बॅक्टेरिया काय करतात, जमिनीमध्ये मल्टिप्लाय होतात. मल्टिप्लाय होऊन ते तुमचे जे घातक फंगस आहे त्याच्यावरती अटॅक करतात आणि तुमच्या मेन क्रॉपला जे आहे त्याला ते व्यवस्थित ठेवतात. त्यामुळे तुम्ही ज्याही वेळेला चना पेरसाल त्यावेळेला ट्रायकोडर्माचं ट्रीटमेंट करा मित्रांनो, अथवा तुम्ही केमिकली करू शकता. तर असा आहे मित्रांनो 1 महिन्याचा आपला चना. 1-2 ठिकाणी आता फुल दिसलेला आहे मला आणि योग्य वेळी पाऊस पडला आहे. जसं की मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की बाबा यावर्षी अल्निनोचा वर्ष असल्यामुळं आपल्याला पाणी द्यायची काहीच गरज पडणार नाही आणि पाऊस पडेल, तर त्यानुसार पाऊस पडलेला आहे आणि असा आपला चना बहरलेला आहे. हे पहा मित्रांनो.